नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, मी ह्या चॅनलवर फक्त आणि फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, आज सेशनमध्ये आपण सिंथेसिसचा तिसरा प्रकार पाहत आहोत. सिंथेसिस म्हणजे काय आधी समजून घ्या. सिंथेसिस म्हणजे काय की वाक्यांचं एकत्रीकरण. म्हणजे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला दोन पेक्षा अधिक दोन वाक्य किंवा दोन पेक्षा अधिक वाक्य काय करायचे तुम्हाला एकत्र जोडायचे. काय एकत्र जोडायचे, मग त्यालाच आपण काय म्हणणार सिंथेसिस. काय सिंथेसिस? सिंथेसिस म्हणजे काय वाक्यांचं एकत्रीकरण. म्हणजेच काय की जी दोन वाक्य तुम्ही जोडणार आहेत ना, त्याचं तुम्हाला काय करायचं की अर्थ न बदलता ती वाक्य तुम्हाला जोडायचे. ह्याच पद्धतीला सिंथेसिस असं म्हणतात. बघा, त्याच्यानंतर आपण पाहतोय काय complex sentence. त्याच्या आधी पाहिलं आपण कंपाऊंड सेंटेन्स. आता हे काय तुमचं complex sentence म्हणजे काय की तुमचं संमिश्र वाक्य. काय या आधीचं होतं तुमचं संयुक्त वाक्य, या आहे तुमचं संमिश्र वाक्य. म्हणजे ह्याच्यामध्ये बघा दोन पेक्षा अधिक जास्त वाक्यरचना असतात. जसं की बघा, दिलेली दोन वाक्य किंवा वाक्यांच्या अर्थानुसार, म्हणजे बघा त्याच्यामध्ये तुम्हाला नाउन क्लॉज, ऍडजेक्टिव्ह क्लॉज आणि ऍडवर्ब क्लॉज यांचाही संदर्भ तुम्हाला घ्यायचा आहे. बघा, नाउन क्लॉज, ऍडजेक्टिव्ह क्लॉज आणि ऍडवर्ब क्लॉजचा इथं वापर होणार आहे. मग त्यासाठी तुम्हाला क्लॉज हे काय तुमच्या लक्षात असले पाहिजे, तरच तुम्हाला complex sentence हे लक्षात येईल, नाहीतर मग तुम्हाला कधीच त्याच्या वाक्यरचना सुटणार नाहीत. बघा, complex sentence समजण्यासाठी तुम्हाला noun noun clause, adjective clause आणि ऍडवर्ब क्लॉज जी माझी एक सेपरेट प्लेलिस्ट आहे क्लॉजची, ती तुम्हाला चॅनलवर भेटून जाईल किंवा त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आणि वरती आय बटनमध्ये पण देईल, पाहून घ्या तुम्ही तिथं. बघा, जोपर्यंत ते तुमचे कन्सेप्ट क्लिअर होणार नाही तोपर्यंत इथं तुमच्या लक्षात येणार नाही. बघा, दिलेली दोन वाक्य वाक्यांच्या अर्थानुसार च्या म्हणजे नाउन, ऍडजेक्टिव्ह आणि ऍडवर्ब क्लॉजच्या माध्यमातून एकत्र जोडणे म्हणजेच complex sentence होय. या प्रकारात दिलेली दोन वाक्य सबऑर्डिनेटिंग कंजक्शन म्हणजेच काय की दोन वाक्यांना जोडणारी काही कंजंक्शन्स आहेत, मग ती कोणती आहेत ते त्याच्यामध्ये प्लेलिस्टमध्ये दिलेले पाहून घ्या. इथं पण मी सांगेन, पण एकदम शॉर्टकटमध्ये सांगेन मी. बघा, सबऑर्डिनेटिंग सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्सनी जोडलेली आहेत. बघा, या प्रकारच्या वाक्यात एक मेन क्लॉज असतो आणि एक सबऑर्डिनेट क्लॉज असतो. बघा इथं बघा, हा मेन क्लॉज आणि हा त्याचा सबऑर्डिनेट क्लॉज. You हा मेन क्लॉज, हा सबऑर्डिनेट क्लॉज. म्हणजे तुम्हाला मेन क्लॉज कसं फाइंड आउट करायचं आणि सबऑर्डिनेट क्लॉज कसं फाउंड फाइंड आउट करायचं हे सुद्धा मी तिथं सांगितलेले. म्हणजे क्लॉज कसे ओळखावे त्याचे एक सेपरेट व्हिडिओ आहे, त्याच्यावर मी लेक्चर घेतलेले, ते पण पाहून घ्या. बघा, हे झालं तुमचं synthesis म्हणजे काय आणि complex sentence म्हणजे काय. बघा, दोन्हींची तुम्हाला माहिती सांगितली. आता वाक्यरचना पाहूया. आता हे जे आपण पाहतोय कुठल्या ह्याच्यातले आहेत? नाउन क्लॉज. काय? नाउन क्लॉज मधले आपण वाक्यरचना पाहतोय. बघा काय, noun clause used as subordinate clause. काय? Noun clause used as subordinate clause. बघा, आता नाउन क्लॉजच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय की या प्रकारात दुसरे वाक्य पहिले घेऊन त्यानंतर दॅट वापरून पहिले वाक्य त्यात जोडावे. म्हणजेच बघा, पहिलं वाक्य काय करायचंय तुम्हाला सुरुवातीला घ्यायचंय काय? It is right. Okay, त्यानंतर काय करायचंय तुम्हाला? नाउन क्लॉज लक्षात घ्या, इथं लिहून देतो. ह्याच्यामध्ये काय वापरायचंय? That. It is right that. Okay, त्याच्यानंतर जे पहिलं वाक्य ह्याच्यानंतर जोडायचं, म्हणजेच Nakula's life should be restored. Okay, बघा दुसरं वाक्य, you heeded my warning, it is well for you. बघा, पहिलं वाक्य सुरुवातीला घ्यायचंय, it is well for you. नंतर काय, दोन वाक्याला कशाने जोडायचे? दॅट, आणि नंतर पहिलं वाक्य त्याला जोडून टाकायचं. म्हणजे इथं ह्या दॅट नंतर घ्यायचं you heeded my warning. बघा, ही जेव्हा दोन वाक्य रचना तुम्ही जोडणार ना, ह्याचा मराठीतला अर्थ ह्याच्यावर काही परिणाम होत नाही. आता त्यानंतरच घ्या, the great prince was standing behind her, she didn't realise it. बघा, शी डिडंट रिअलाइज it, त्याच्यानंतर काय दॅट, आणि नंतर मग पहिलं वाक्याला जोडायचं, the great prince was standing behind her. बघा, हे नाउन क्लॉज काय केलं आपण, यूज ॲज सबऑर्डिनेट क्लॉजिंग. आता ह्या प्रकारच्या वाक्यात काय करायचंय तुम्हाला की परत सांगतो काय करायचंय तुम्हाला, दोन वाक्य हे कशाने जोडायचे, दॅटने जोडायचे. पण काय करायचंय, पहिलं जे शेवटचं वाक्य ते सुरुवातीला घ्यायचं, नंतर दॅट घ्यायचं आणि त्याच्यानंतर पहिलं वाक्य त्यात जोडायचं. ओके, संपला हा प्रकार आहे. बघा, ह्याच्यामध्ये काय डाऊट असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्याच्यानंतरचा जो प्र-, म्हणजे कुठला प्रकार आहे तो पाहू. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.